राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यावर कठोर टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की अंजली दमानिया यांना विनम्रतापूर्वक माझं म्हणणं आहे की त्यांचा बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर विश्वास नाही. लोकशाही पद्धतीनं जनतेनं दिलेल्या जनादेशावर देखील विश्वास नाही. न्यायपालिकेवर दिलेल्या निकालावर पण त्यांचा विश्वास नाहीये. अशा प्रकारची परिस्थिती झाली आहे. त्यांनी अंजली दमानिया यांच्या आरोपांना फारसं महत्त्व देण्याची गरज नाही असं देखील यावेळी स्पष्ट केलं आहे.
आणि त्यामुळे अंजली दमानिया काय बोलतात याला फारसं महत्त्व द्यायची गरज नाही. येवल्याच्या जनतेने भरभरून मोठ्या मताधिक्याने छगन भुजबळ साहेबांना विजयी केलेले आहे. लोकशाहीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार असतो की मंत्रिमंडळामध्ये कोणाला घ्यावं आणि न्यायपालिकेने देखील महाराष्ट्र सदनामध्ये त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. त्यामुळे कुठलाच या तिन्ही संस्थांवर विश्वास नसल्यामुळे अंजली दमानिया अशा प्रकारची प्रतिक्रिया देत असतात. फार त्यांना महत्त्व द्यायची त्यामुळे गरज नाही.
सर, तुम्ही सांगले ना, त्यांनी येवल्यातले लोकांनी जनतेने निवडून दिले, त्यांचीच आता मागणी की येणाऱ्या काळात त्यांना पालकमंत्रीपद द्यावं. पालकमंत्रीचा तिढा अजून कायम तसा दिसून येतो.
पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की त्या त्या जिल्ह्याला कोण पालकमंत्री असावं हा सर्वस्वी अधिकार राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जो निर्णय घेतील हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल.
तर शरद पवार गटाकडून पण आता जल्लोष महाराष्ट्र राज्यामध्ये.